शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राज्यातील बेचाळीस संघटनांनी किसान क्रांतीच्या माध्यमातून एक जून पासून शेतकरी संपाची घोषणा केली होती. कर्जमुक्ती व हमीभावासाठी एक जून पासून विविध राज्यातील शेतकरी संपावर गेले आहेत. एक जून ते सात जून आंदोलनाचा पहिला टप्पा असून या काळात भाजीपाला, दूध व शेतमाल विक्री बंद केली आहे. तर जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एक जून रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत धरणे आंदोलन करण्यात आले.
आता आपल्यासाठी आपल्याला लढायचं आहे. खूप मागण्या नाही आहेत आपल्या, आठ मागण्या आहेत फक्त. स्वामीनाथन आयोग त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, आणि भाव मिळाला पाहिजे, अखंडित वीज मिळायला पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे, शंभर टक्के ठिबकचं अनुदान झालं पाहिजे आणि सर्वात महत्वाचं आम्हाला कर्जमाफी नको, हप्त्या हप्त्याने कर्जाची मुक्ती नको, संपूर्ण सातबारा कोरा झाला पाहिजे.
किसान क्रांती मोर्चातर्फे एक जून ते सात जून शेतकरी संपावर महाराष्ट्रातील जात आहेत. त्याचाच भाग म्हणून बार्शी तालुका तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या समवेत अगदी बैलगाडी घेऊन आम्ही शेतीतील सर्व कामे ठेवून आज या ठिकाणी संपामध्ये सहभाग घेत आहोत.
राज्यातील काही भागात या आंदोलनाचे हिंसक वळण घेतल्याचे सामोरे आले आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी भाजीपाला व दुधाची रस्त्यावर फेकून नासाडी केल्याचे दिसून आले. बार्शी तालुक्यातील शेतकरी अनेक ठिकाणी आक्रमक झाले, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांनी चक्क रस्त्यावर शेतीमाल टाकला. शेतमाल घेऊन जाणारे वाहने सुद्धा शेतकऱ्यांनी अडवून त्यातील शेतीमाल रस्त्यावर फेकला. बार्शी तालुक्यातील बार्शी सोलापूर रोड व काळेगाव फाट्याजवळ शेतकऱ्यांनी शेतमाल टाकून शासनाचा निषेध केला. कर्जमुक्तीसाठी व शेतमालाला हमीभावासाठी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या संपाकडे शासनाचे लक्ष वेधेल का? लातूरहून कोंडीराम काळे व बार्शीहून Bhairavanath Choudhari, महालाईव्ह टीव्ही.
दोस्तों, सब्सक्राइब करो और प्रेस करो इस घंटे को ताकि आप देख पाए वीडियोस सबसे पहले।